चार बाय सहाच्या गाद्या आलेल्या आहेत. चार बाय सहाच्या गाद्या आलेल्या आहेत एक नंबर कंडिशनमध्ये, ए वन क्वालिटी. चार बाय सहाच्या गादी आलेली आहे.
कमी नाही होणार बरं का, नाही तर अटॅक येईल मला.
नाही नाही, अटॅक नाही येत, अटॅक नाही.
त्याच्यानंतर लेडीजसाठी एक नंबर कंडिशनमध्ये. लावा ताकद पटापटा. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. अलमाऱ्या आलेल्या आहेत, भरपूर स्टॉक आलेला आहे अलमाऱ्याचा. लवकर या, लवकर घेऊन जा. बंफर ऑफर. फ्रीजचं स्टँड आलेले आहेत भरपूर. एल सोफामध्ये भरपूर स्टॉक आलेला आहे. शंभर रुपयाला तीन ऑफर. संडास, बाथरूम, घर, किचन, भांडे. अरे बाबा, कुठे गेले? लावा ताकद. सबस्क्राईब.